नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरीच पेपर पॅटर्न तयार करायला शिकणार आहे. तर या इथे पहा, ब्लाऊजची मापे आहेत. उंची आहे 13, छाती आहे 32, कंबर आहे 26, पुढचा गळा 6 घेणार आहे, मागचा गळा 10 घेणार आहे. कटोरी तयार असणार आहे, म्हणजे मूळ कटोरी 5 इंचाची असणार आहे, बाही 5 आणि दंडघेर असणार आहे 5 इंच. तर या इथे तुम्ही मापे पाहू शकता, यानुसार आपण कटिंग करायचं आहे. तर चला आपण कटिंगला सुरुवात करूया. तर या इथे मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. तर ही ओपन बाजू जी आहे ती आपल्याकडे ठेवायची, म्हणजे दोन्ही पार्ट आपोआपच सेपरेट होतात, सेपरेट करायची गरज पडत नाही. तर या इथे मी हा पेपर असा व्यवस्थित करून घेतला. आता आपण ही मापे आहेत यानुसार कटिंग करूया. तर पहिल्यांदा आपल्याला उंचीमध्ये आपण 1 इंच प्लस करणार आहे, पुढील उंचीसाठी 1.5 इंच आणि पाठीमागील उंचीसाठी 1 इंच प्लस करायचं आहे. तर या इथे पाहू शकता पण आपली उंची आहे 13 इंच, तर त्यामध्ये मी 1 इंच प्लस करून 14 इंचावरती मार्किंग करणार आहे. तर 14 इंचावरती मार्किंग केलं, हे पाठीमागील भागासाठी झालं आणि अर्धा इंच यामध्ये मिक्स करून पुढील भागासाठी आपण मार्किंग करायचं आहे. तर या इथे मी दोन्हीही रेषा अशा आखून घेणार आहे आधी या पद्धतीने. तर हे मार्किंग आपलं पाठीमागील भागासाठी आहे आणि हे मार्किंग आपलं पुढील भागासाठी आहे, एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे. आता या इथे आपण पाहिलंच आहे की आपला बॅक गळा 10 इंच म्हणजे 10 आहे. तर या इथे मी शोल्डर घेणार आहे 5 इंच. 32 साईजसाठी आपल्याला शोल्डर लागतात 5 इंच आणि इथूनही मी 5 इंचावरती असं मार्किंग करून घेणार आहे. आता आपल्याला मुंड्याचं मार्किंग करायचं आहे 5.5 इंचावरती. या इथे 5.5 इंच झालं. आता इथून आपण अशी सरळ रेष आखून घ्यायची. आता या इथे पहा, आपण ही चेस्टची लाईन आखून घ्यायची आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण चेस्टचं मार्किंग करणार आहे. चेस्ट आहे 32, 32चा चौथा भाग होतो 8 इंच. तर या इथे मी 8 इंचावरती आधी मार्किंग करून घेते. पुढे मी 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आता कंबर आहे 26, 26चा चौथा भाग होतो 6.5, त्यामध्ये मी 1 इंच प्लस केलं टक्ससाठी, 7.5 इंचावरती मार्किंग केलं आणि पुढे मी 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तर या इथे आपण ह्या रेषा जोडून घेऊया.
या पद्धतीने. आता आपण आधी मुंड्याचं मार्किंग करूया. तर या इथे पहा, या इथे अर्धा इंच असं खाली जायचं आणि या इथे एक तिरकी लाईन आपण अशी आखून घ्यायची. फक्त आकार देण्यासाठी या लाईनचा उपयोग आहे. आता इथून अर्धा इंच आतमध्ये जायचं या पद्धतीने आणि एक तिरकी लाईन आखून घ्यायची आणि या लाईनवरती आपलं मुंड्याचं पाठीमागील भागाचं मार्किंग येणार आहे आणि इथून आपलं पुढच्या भागाचं मार्किंग येणार आहे. तर या इथे पहा, या पॉईंटपासून मी 1 इंच घेतलं, हे पुढील भागासाठी झालं आणि या पॉईंटपासून मी 1 इंच घेणार आहे, हे पाठीमागील भागासाठी होणार आहे. आता याचा मध्य करायचा आहे. आता 5.5 इंच आपला मुंडा आहे तर टेप दुमडायचा आणि याचा मध्य असा करून घ्यायचा आणि आपण आकार देऊन घ्यायचा आहे. या रेषेवरती आपल्याला आकार आणायचा आहे असा आणि पुढील मुंड्याचा आकार मी या पद्धतीने असा दिलेला आहे. या इथे तुम्ही पाहू शकता. आता या इथे आपला पुढचा गळा 6 इंच आहे. तर आधी मी 2 इंचावरती गळा रुंदी घेतली, कारण हा 32 चेस्टचा ब्लाऊज आहे, त्यामुळे 2 इंच आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. 6 इंच गळा आहे तर 6.5 इंचावरती मार्किंग करायचं. इथून मात्र आपल्याला 2.5 इंचच घ्यायचं आहे आणि हा एक बॉक्स आखून घ्यायचा. आता तुम्ही डायरेक्ट इथूनही असा आकार देऊ शकता किंवा तुम्हाला हवा असेल तर इथून असा थोडा ब्रॉड करत असा आकार दिला तरी चालतो या पद्धतीने. ज्यांना मोठे गळे म्हणजे ब्रॉड गळे आवडतात त्यांच्यासाठी असा गळा करायचा आहे, नाही तर इथून फक्त आकार दिला तरी चालतो. आता या इथे आपण या पुढचं जे आपण मार्किंग केलेलं आहे पुढच्या भागासाठी, इथून आपण 2.5 इंच क्रॉसपट्टीसाठी मार्किंग करायचं आहे, कारण क्रॉसपट्टी ही पुढेच असते ना, तर त्यासाठी आपल्याला या पुढच्या भागाच्या मार्किंगपासून आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे आणि यावरती एक लाईन आखून घ्यायची. आता 1 इंच मार्किंग करायचं. डायरेक्ट असं तुम्ही 3.5 इंच घेतलं तरी चालतं. आणि या इथे आपण आकार देऊन घेऊया.
या पद्धतीने मी आकार देऊन घेतला. आता या इथे ब्लाऊजवरती कटोरी आहे 5 इंच, तर मी या इथे 5 इंचावरती मार्किंग केलं. इथूनही मी 5 इंचावरती मार्किंग केलं आणि इथून असं 5.5 घ्यायचं, नाहीतर इथून डायरेक्ट असं मोजलं तरी चालेल. 2.5 इंच असं मार्किंग करायचं आणि आपण कटोरीला आकार देऊन या पद्धतीने घ्यायचं आहे. तर या इथे आपला आकार छान असा आलेला आहे. इथून तुम्ही 2, 2.25, 2.5 घेतलं तरी चालतं. मोठ्या मापासाठी या इथे 2 इंच येतं आणि छोटे माप होत जाईल तसं या इथं 2.25, 2.5 इंच येतं. जास्तीत जास्त या इथे 2.5 इंचच घ्यायचं आहे. तर या इथे पहा 2 इंच, 3 इंच, या इथे 5.5 इंच मुंडा घेतलेला आहे. इथून 1 इंच आणि इथूनही 1 इंच घेतलेलं आहे. 8 आपली चेस्ट आहे आणि प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे. हे गळा आपण 6, त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करून 6.5 वरती घेतलेला आहे. कटोरी 5, या इथे 1 इंच घेतलेलं आहे. इथे 2.5 इंच घेतलेलं आहे आणि या इथे अर्धा इंच घेतलेलं आहे. इथे 2.5. अशा पद्धतीने आकार द्यायचे आहेत. तर तुम्ही या इथे पाहू शकता कटोरीलाही आकार छान आलाय आणि सर्वच आपलं ड्राफ्टिंग एकदम परफेक्ट आहे. तर आता हे आपण कटिंग करून घेऊया. तर या इथे पहा कमी जास्त होत असेल तर आधी आपण हे व्यवस्थित करून घ्यायचं या पद्धतीने. आता हा आधी आपण पुढचा भाग कट करून काढायचा आहे आणि कटिंग करून झाल्यानंतर आपण पाठीमागील भागातून अर्धा इंच कट करून काढायचा आहे, कारण आपल्याला 1 इंच पाठीमागील भागामध्ये लागतं. तर या इथे पहा या पद्धतीने आधी पाठीमागील साईडचा मुंडा कट करायचा आहे या पद्धतीने. तर आता बघा हे आपण ओपन बाजू घेतल्यामुळे हा पार्ट वेगळा निघाला आणि हा पार्ट वेगळा निघालेला आहे. आता इथे आपण अर्धा इंच कट करून काढूया. या इथे तुम्ही टेपने मोजूनही कट करू शकता. तर अशा प्रकारे मी कट करून घेतलं. आता या इथे 2 इंच गळा रुंदी आणि 10 इंच गळा आहे आपला. तर या इथे मी अर्धा इंच मिक्स केलं आणि 10.5 इंचावरती मी मार्किंग केलं. आता या इथे मी 3 इंच ब्रॉडनेस घेणार आहे. तुमच्या कस्टमरला आवडत असेल तर ब्रॉडनेस घ्यायचा आहे, नाहीतर नॉर्मल 3 2.5 घ्यायचा आहे.
आणि या पद्धतीने मी असा गळा आखून घेतला. मी पाठीमागील पॅटर्नचे गळे कट करत नाही, कारण हे पॅटर्न आपण आहे असे जर ठेवले बिना गळा कट करता तर आपल्याला अस्तरवरती कोणत्याही प्रकारचे गळे कट करता येतात आणि ब्लाऊजचे गळे असे पसरण्याचे वगैरे शक्यता कमी येते. त्यामुळे मी डायरेक्ट असेच ठेवते, मी कटिंग करत नाही, मी ब्लाऊजवरती कट करते. आता आपण हा पार्ट कटिंग करून घेऊया पुढचा. आता हा पुढचा आकार, मुंड्याचे आकारही तुम्ही या इथे पाहू शकता किती छान आलेला आहे. अशाच पद्धतीने तुमचेही मुंड्याचे आकार यायला हवेत. या पद्धतीने मी मुंड्याचा आकार कट करून घेतला. आता पुढचा गळा कट करून काढूया अशा पद्धतीने. आता क्रॉस पट्टी आणि कटोरी. आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे, तर मी तुम्हाला कटोरी वाढवून दाखवते. आता या इथे पहा, मी मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे या इथं आता ही छोटी साईज आहे, तर मी या इथे हे 1.5 इंच घेणार आहे आणि एक सरळ अशी लाईन आखून घेते. ही लाईन आखण्याची काही गरज नाही, परंतु कटोरी अशी आपली स्ट्रेट यावी यासाठी ही लाईन आखून घ्यायची आहे. डायरेक्ट तुम्ही असं कटोरीचं मार्किंग केलं तरी चालतं. आता ह्या मूळ कटोरीचं मी आहे असं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता ही कटोरी आपल्याला वाढवायची आहे, तर पहा या साईडून मी 1.5 इंच घेणार आहे या पद्धतीने. या इथे 1.5 इंच आलं आणि इथून ही आपण 1.5 इंच घेणार आहे या पद्धतीने. तर या इथे आपल्याला 0.25 इंच घ्यायचं आहे, इथून अर्धा इंच घ्यायचं आहे. आता आपण इथून इथपर्यंत जे मार्किंग आलेलं आहे ते असा टेप दुमडून याचा सेंटर करायचा. सेंटर केला की नेहमी असा मध्यभागीच आला पाहिजे. तर आता पहा हे जोडून घेऊया. इथून आपण आकार द्यायला सुरुवात करणार आहे या पद्धतीने. आता या इथेही आपल्याला 1.5 इंचच कटोरी खाली वाढवायची आहे, तर इथून मी 1.5 इंच या पद्धतीने घेतलं.
या पद्धतीने. आता आपण हे कट करून काढूया. तर कटोरी आकार तुम्ही या इथे पाहू शकता. या पद्धतीने कटिंग झाली की बरोबर सेंटर करायचं आहे या पद्धतीने. तर आता या इथे पहा, आपल्याला अर्धा इंच शिलाईसाठी सोडायचं आहे जॉईंट करण्यासाठी आणि 5 इंचाची कटोरी आहे तर या इथे मी 2.5 इंचावरती मार्किंग केलं आणि इथून ही आपल्याला 2.5 इंचाचा टक्स घ्यायचा आहे आणि इथून हे टक्स दुमडून असा या पद्धतीने आपली कटोरी तयार होणार आहे या इथे अशी. तर बघा कटोरी किती छान आलेली आहे. तुम्ही ही या पद्धतीने ट्राय करा. आता बाही कटिंगचे व्हिडिओ आपले भरपूर आहेत चॅनेलवरती, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर आता यामध्ये आपल्याला कोणतेही पार्ट वाढवायची गरज नाही, हे पार्ट सर्व आहे असे आपल्याला ब्लाऊज पीसवरती ठेवायचे आणि कटिंग करायचे आहेत. तर झाले ना तयार आपले घरच्या घरी पेपर पॅटर्न. हे पेपर पॅटर्न असेच ठेवलेत आणि तुमच्याकडे जर कस्टमर आलं तर त्यासाठीही तुम्ही हे यूज करू शकता. तर पहा या इथे सर्व कटिंग झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.